जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे जे पुराणवस्तू संग्रहालय आहे ते ते व्हिजिट करण्यासाठी. आणि आता सध्या आपण आहे ते म्हणजे गेटवरतीच उभा आहे. हे नाही का संग्रहालयाचं गेट आहे आणि हे समोर दिसतंय ते म्हणजे नाही का मेन एंट्रन्स वगैरे. आणि हा काही बाहेरचा असा परिसर आहे. येथे समोरच आपल्याला नाही का जीवा महाले यांचे मस्त असा पुतळा वगैरे बघायला मिळतोय. इथं तिकीट घर आहे, पार्किंग वगैरे करताय, पाणी पिण्याची सुविधा आहे. बऱ्याच साऱ्या समजा अशा गोष्टी आहे जे की शिवाजी महाराजांच्या काळात, फक्त शिवाजीच महाराजांच्याच नाही तर सातवाहन काळामधील सुद्धा ज्या पुराण वस्तू आहे त्यासुद्धा आपल्याला नाही का इथं आतमध्ये बघायला येतात. आता आतमध्ये कसं आहे, सिक्युरिटीच्या हेतूने नाही का फोटोग्राफी वगैरे व्हिडिओग्राफी काही अलाउड नाही आहे, त्यामुळे आतमध्ये तर काही एक पण व्हिडिओ आपण घेतलेला नाही आहे. परंतु हां, जी पण काही समजा वस्तू तिथं आतमध्ये आहे बघण्यासाठी त्या सर्व इन डिटेलमध्ये आपण नाही का लिहूनसुद्धा आणलेलं आहे की कुठं कुठं आपल्याला काय काय बघायला मिळतंय म्हणून, तर ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये टाकणारच आहोत. आणि जो परिसर आहे तो थोडक्यामध्ये अशा पद्धतीचा आहे, तुम्ही नाही का एकदा बघू शकता. जय शिवराय मित्रांनो, आत्ताच आपण पूर्ण संग्रहालय फिरलेलं आहे आणि फोटोग्राफी वगैरे काही अलाउड नसल्यामुळे ते तर आपण काही केले नाही आहे. पण आत्ताच आपल्यासोबत नाही का सपकाळ सर आहे, जे की जवळपास यांनी 20 ते 25 वर्ष आहे ना सर, एवढ्या वर्षांपासून ते इथं नाही का सर्व्हिस वगैरे करताय.
हं.
तर आता त्यांच्याशी थोडक्यात आपण नाही का मुलाखत घेऊ.
हं.
सर, थोडंसं म्हणजे आम्हाला संग्रहालयाबद्दल सांगा.
संग्रहालय श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय. हे संग्रहालयाचं ओपनिंग झालेली आहे. हां, 98 झालेली आहे.
98मध्ये.
आता या संग्रहालयामध्ये शिवकालीन पूर्ण वस्तू ठेवलेल्या आहेत. त्या वस्तू दिलेल्या डॉक्टर शांतीलाल शंकरलाल पुरवार, त्यांचे वडील औरंगाबाद शहराचे पहिले डॉक्टर होते.
हो हो हो.
त्यांनी पूर्ण त्यांची डॉक्टरकीची कमाई करून ते पूर्ण भारतात फिरून त्यांनी वस्तू विकत घेऊन जमा करून त्यांच्या संग्रहालय तयार केलं होतं. आणि त्या संग्रहालयातून त्यांनी 3000 वस्तू महानगरपालिकेला दान म्हणून दिलेल्या आहेत.
दिलेलं आहे, त्याचा पैसा वगैरे काही त्यांनी घेतलेला नाही आहे समजा.
नाही, नाही, काहीच नाही. मानधन वगैरे काहीच भेटत नाही त्यांना.
म्हणजे
ते संचालकपद म्हणून आहे ते इथं.
अच्छा.
हां, तर असं एक नंबरपासून चौथ्या दालनापर्यंत त्यांची वस्तू आहे.
हां, बरं, एक छोटासा प्रश्न आहे समजा की शंकरलाल परवार यांनी जे शांतीलाल परवार समजा त्यांनी त्यांचे जे आई होत्या कौशल्या परवार, त्यांच्या नावाचं एक संग्रहालय तयार केलेलं होतं ना समजा, त्या मातोश्री कौशल्य, तर 3000 वस्तू दिल्या.
हां. डॉक्टर शांतीलाल शंकर पुरवार. हां, मातोश्री कौशल्य पुरवार सर. त्या संग्रहालयातून त्यांनी तीन
तर मग ते संग्रहालय आहे की पूर्ण संग्रहालयातल्या वस्तू समजा दिल्या त्यांनी?
नाही, नाही, ते सांगा अजून त्यांच्या संग्रहालयात एकूण टोटल 23,000 वस्तू होत्या. 23,000, 23,000मधून त्यांनी 3,000 वस्तू इथे दिलेल्या आहे.
23,000 होत्या, 3000 दिल्या समजा. आणि बाकीचं समजा मग?
आता ते संग्रहालय आता ते आता डॉक्टर शांतीलाल शंकरलाल पुरवार संचालक होते ना, त्याचं ते का 2-4 वर्षापूर्वी त्यांचं दुःखद निधन झालं, त्याच्याकरता सध्या बंद आहे.
हां. अच्छा.
सराफा रोडला मोहन टाकीच्या बाजूला लागूनच मातोश्री कौशल्य पूर्व संग्रहालय.
जर आपल्याला संग्रहालयामध्ये जर समजा कोणी पण शिवभक्त असो किंवा नॉर्मल पर्यटक पण असो, जर बघायला आलं तर त्यांना समजा संग्रहालयात आल्यामध्ये थोडक्यामध्ये काय काय बघायला मिळेल हे थोडक्यामध्ये सांगा.
तर बघायला म्हणजे आता इथं पहिल्या दालनामध्ये शिवकालीन युद्धनीती सगळ्या शिवरायांच्या काळामध्ये त्यांची युद्धनीतील जे वापरण्यात आलेले जे हत्यार होते ते त्याच्या वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार दाखवलेले.
हां. हत्यारं होते. हां.
उदाहरणार्थ त्या तलवार आहे, ढाल आहे, चिलखत आहे, जिरे टोप आहे. जिरे टोप म्हणजे डोक्याला मार लागू नये म्हणून.
जिरे टोपे. हां, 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 हां.
आणि पुन्हा ते वाघनखे, एक त्रिक नावाचं हत्यार आहे बघा, तीन काट्याचं.
वाघनखे वगैरे. हां, हां, तो पण बघितला.
त्याच्यामुळे कसंही टाकलं तो एक काटा वर यायचा तो असा, की घोड्याच्या हत्तीच्या पायाला लागून तो समोरचा मारायला सोपा जायचा असा, त्याला त्रिक म्हणतात.
हां, हां, हां. सोपं. हां.
पुन्हा चिलखत ते असताना मार लागणार सुद्धा हत्यार आहे, गुरुज नावाचं हत्यार आहे.
हां.
ते गुरुज नावाचं हत्यार असं गोल फिरून मारलं ते हड्डी तुटायची त्याची.
हड्डी तुटायची डायरेक्ट.
विटा नावाचं हत्यार आहे एक विटा.
हां.
हां हां, जर वीस वगैरे लावलं ते समोरचं ते
त्याच्या टोकाला समजा आपण विष वगैरे लावणार आणि डायरेक्ट जर काही मारलं तर ते चिलखताच्या पण आतमध्ये घुसून समजा ते समोरच्या व्यक्तीला.
समोरचं मारायला सोपा जायचं असं.
हां.
असे वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार दाखवलेले, तलवार दाखवलेले, धोप नावाची तलवार, आणि अलग अलग प्रकारचे तलवार आहे, ढालं दाखवलेले तिथं, तोफी ठेवलेल्या पंचधातू तोफी त्या, सोनं चांदी पितळ तांबा असं लोखंड पाच धातूपासून तयार केलेल्या तोफी त्याच काळातले त्या.
अच्छा. हां. हां, हां. हां, हां, हां. अच्छा.
हां, त्याच्यानंतर किल्ल्यांचं दालन, वेगवेगळ्या प्रकारचे किल्ले दाखवले महाराष्ट्रामध्ये असं.
हां, त्यांचे फोटोज वगैरे हे ते समजा नाही का आपल्याला.
हां, ते फोटो वगैरे दाखव.
जे प्राचीन काळातील समजा जे आपण सातवाहन जे काळातील जे दालन बघितलं आत्ताच आपण समजा त्याच्यामध्ये, तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू ठेवल्या?
त्या दालनामध्ये नाण्यातून महाराष्ट्र दिलेलं आहे.
हां.
त्या नाण्यातून महाराष्ट्र आहे, पण त्या दालनामध्ये प्राचीन काळापासून तर ब्रिटिश पोर्तुगीज काळापर्यंत नाणे दाखवलेले आहे.
नाणी वगैरे दाखवलेले समजा सर्व.
ते प्राचीन काळा इसवी सन पूर्व एकच्या पासून म्हणजे 2,000 ते 2,500 वर्षापूर्वीचे नाणे, प्राचीन काळातले नाणे, हुमायूं खान, सातकर्णी असे त्या राजे होऊन गेले, त्यांच्या राज्याचे का अलग अलग धातूपासून तयार केलेले नाणे.
हं. हां. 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 नाणी.
हां, त्याच्यानंतर सुलतान काळाचं तेच अलग अलग पिरियड बदलला गेला.
सुलतान का. हां.
सुलतानच्या नंतर मग मोगलांचं आणि शिवाजी महाराज एकच राज्य.
हां.
मोगलांचं म्हणजे औरंगजेबाचं पिरियड, औरंगजेब आणि शिवाजी महाराज एकच पिरियड येतो.
औरंगजेब असेल किंवा मग आणि जे आपण समजा पातशाही वगैरे होता, तर त्यांच्या काळातील पण आपल्याला नाणी वगैरे तिथं बघायला मिळेल.
ते ते नंतरचा काळ आहे.
ते नंतरचा काळ समजा.
हां, पाचशा शिवरायांच्या नंतर मग ते मराठकालीन मराठ्यांचं राज्य आलं.
हां. हां, मराठ्यांचे पण.
मराठकालीन होळकर, गायकवाड, पवार, शिंदे यांचे.
हां, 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 हां.
आणि त्यांच्यानंतर पुन्हा पाचशहांचं राज्य आलं. आदिलशाह, बरीदशाह, निजामशाह, कुतुबशाह त्यांचे पण बघायला भेटतात आपल्याला.
हां, त्यांचं पण आपल्याला बघायला मिळतं. हं, हं.
त्याच्यानंतर मग पुढच्या दालनामध्ये हैदराबादचा निजामशाह त्यांचे पण नाणे ठेवले, ते बघायला भेटते.
हां. अच्छा.
म्हैसूरचा टिपू सुलतान त्यांचे पण काही नाणे बघायला भेटतात.
हां, त्यांचे पण आपल्याला नाणी वगैरे बघायला मिळेल. हं.
मग शेवटी इंग्रज ब्रिटिश पोर्तुगीज काळातली नाणी, व्हिक्टोरिया राणी उदाहरण, व्हिक्टोरिया राणीचे ते असे नाणे ते दाखवलेले आहे.
हं. हां, हां, हां.
त्याच्यानंतर मग मराठा सरदारांचा उदय चौथ्या दालनामध्ये.
हां.
त्या दालनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सुपारी फोडण्याची आडकी ते घरात वापरण्याची वस्तू दाखवली.
हां, आडकिते वगैरे जे आज पण आपण वापरतो, पण मग त्याचेच वेगवेगळे प्रकार समजा आपल्याला तिथं दिसू राहिले.
हां, वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहे. कारण ओरिजिनल त्याच काळातले आडकिते, सुरमादानी, काजळ ठेवण्याच्या डब्या, चुन्याच्या डब्या, काजळ सुरमा.
हां, हां, हां. सुरमादानी म्हणजे अच्छा काजळ ठेवण्याचं ते. आणि मी तिथं आणखीन एक
आणि त्याच्यानंतर वजुऱ्या,
हां, असं काहीतरी नाव वाचलं समजा, त्याचा अर्थच समजला नाही नेमकं काय होतं असं.
हां, वज्र स्क्रबर, स्क्रबर.
हां, हां, हां.
ते वज्र म्हणजे ते खालून दगडासारखं खरबड येते. आंघोळ करताना मग असं दगडाचे वज्र ते वज्राचे प्रकार दाखवलेले आहे.
हां, आपण जशी वजरी वापरतो त्या टाईपचं समजा. अच्छा.
त्याच्या मग त्या संतांचे ग्रंथ आहे.
हां.
संत ज्ञानेश्वर महाराजांची 16व्या शतकातली हस्तलिखित ज्ञानेश्वरी, म्हणजे त्यांचे एक 17व्या 13व्या शतकामध्ये लिहिलेली ती, ही 16व्या शतकातली.
हां, हां.
एकनाथ महाराजांनी एकनाथी भागवत, तो हस्तलिखित ग्रंथ आहे.
भागवत आहे. बरं, ते म्हणजे ओरिजिनल आहे की म्हणजे त्याची प्रति कॉपी वगैरे बनवून तिथं ठेवलेली आहे समजा?
नाही, ते 16व्या शतकातली ओरिजिनल असतं.
तेव्हाची ओरिजिनल ती इथं ठेवलेली आहे समजा.
हां, हां, हस्तलिखित ग्रंथ आहे पूर्ण.
अच्छा. हां, हां, हां.
महिलांच्या काळातलं बैठकीमधल्या वस्तू दाखवलेले आहेत.
हं. हां, बरंचसं दाखवलेलं.
उदाहरणार्थ हुक्का पाणी, मसालादानी, असे वेगवेगळ्या प्रकारचे.
हं. मसालादाणी वगैरे. जसं म्हणजे किचनमध्ये आपण ज्या ज्या गोष्टी समजा ठेवतो, तर ते कशा-कशा ठेवण्यासाठी?
हां, कशामध्ये ते, हां, त्या बैठकीमधल्या जसं आपण पाहुणे आल्यानंतर चहा पाणी वगैरे करतो, त्या काळामध्ये हुक्का पाणी चालायचं.
चहा पाणी करतो तर त्याच्यासाठी पण. हां, हां, हां.
तंबाखू ठेवण्याचे डबे, हुक्का आहे, गुडगुडी आहे, पाण्याची सुरई, तेलाची सुरई, असे वेगवेगळ्या प्रकारचे तिथे द्यायला.
हां. हं. हां.
आणि शेवटच्या दालनामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये रामलिंगप्पा तेर नावाचं गाव आहे, तिथल्या संग्रहालयातून रामलिंगप्पा लामतुरे त्यांच्या संग्रहालयातून काही वस्तू दिलेल्या त्यांनी पाचव्या हॉलमध्ये.
हं. हं. अच्छा. हं.
त्या प्राचीन काळातल्या म्हणजे खोदकाम करताना सापडलेल्या वस्तू खूप, हां, भारी आवश्यक आहे ते.
ज्या सापडल्या त्या समजा हां, पुरातत्व खात्याने त्यांना समजा आयडेंटिफाय केलं की ह्या मतलब प्राचीन काळातलं आहे.
तर ते पुरत प्राचीन काळातलं.
पण ते प्रॉपर नाही समजलं समजा की कधीच्या कोणी बनवल्या, तर फक्त त्या ठेवलं आहे समजा असं.
हां, त्या काळातलं म्हणजे ते जर आपल्याला हे करावं लागतं, कारण त्याच्या काळातले साधारण लोकं कसे असायचे, शेती काम करणारे कसे लोकं कसे असायचे, महिलांची हेअरस्टाईल कशी असायची असं असायची, ते जर निरीक्षण जर केलं तर आपण शून्य वाटतो आपण असं.
हां. असायचे समजा. हं. हां, हां, हां. हां, खूपच भारी.
आता एवढ्या दालनामध्ये संग्रहालय उभं केलेलं आहे महानगरपालिकेनं.
उभं केलेलं आहे समजा. हां, महानगरपालिकेने. चला सर, खूप भारी माहिती दिलेली तुम्ही आपल्याला. तर हे सपकाळ सर आहे. जवळपास यांनी यांचं पूर्ण आयुष्य इथं घालवलं असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि तेव्हापासून हे नाही का समजा या संग्रहालयाची सेवा करताय. तर त्यांनी आपल्याला अशा प्रकारे माहिती दिली. तुम्ही कधी पण आले इथं तर एक मोठा मोठा अंदाज तर तुम्हाला नक्कीच लागेल की इथे गेल्यानंतर आपल्याला काय काय गोष्टी बघायला मिळणार आहेत. तर त्या हिशोबाने तुम्ही इथं नक्कीच येऊ शकता आणि संग्रहालयाला व्हिजिट करू शकता.
त्याचं टायमिंग सांगा.
हां, आणि त्याचा टायमिंग कसं आहे ते पण तेच सांगाल समजा.
वीकली ऑफ गुरुवारी. हां, हे वीकली ऑफ रविवारच्या ऐवजी गुरुवारी असतो. गुरुवार आणि शासकीय सुट्टी आहे.
अच्छा. हां.
आणि त्याचं टायमिंग आहे सकाळी 10:30 ते 5:45चा टायमिंग आहे त्याचा.
5:45पर्यंत समजा.
हां, तिकिटाचा दर आहे प्रौढांसाठी 5 रुपये, मुलांसाठी 2 रुपये तिकीट असं तिकीट.
म्हणजे 5:45पर्यंत तिकीट वगैरे देणार? 2 रुपये फक्त. हे गव्हर्नमेंटचेच तिकीटचे रेट आहे समजा.
हे ते नावाला नावाला ठेवलेलं आहे, ते उत्पन्न म्हणून नाही आहे असं आहे.
नावाला ठेवलेलं. हां, हां, हां. असं.
त्याच्याकरता तिकीट एकदम किरकोळ ठेवलं त्यांनी मस्त.
अच्छा, अच्छा, अच्छा. ठीक आहे, ठीक ठीक आहे. धन्यवाद सर.
ओके.